वळूयात पुढील बातमीकडे. एका सत्तर वर्षांच्या आजीबाईंनी भला मोठा साप पकडला. पुण्यातील मुळशी तालुक्यातली ही घटना आहे. शकुंतला सुतार असं या साप पकडणाऱ्या आजीबाईंचं नाव आहे. घराच्या अंगणामध्ये साप आला आणि यावेळेस न घाबरता न डगमगता या आजीबाईंनी या सापाला आपल्या हातांनी उचलून धरलाय आणि यानंतर हा साप अक्षरशः आपल्या गळ्यातही त्यांनी अडकवला होता.
थांब रे, अरे थांब रे, जाऊ दे, जाऊ दे.
किती केलं तिला त्रास.
की शेतात जर गेले खत भरायला तर ख- खताच्या गाडीमध्ये साप असायची. खतामध्ये मारून मारून किती मारणार? तर मी काय केले, एक पिशवी करायची आणि पकडायचं, शापूट धरायचं आणि पिशवीमध्ये टाकायचं. फक्त शापूट पकडायचं आणि पिशवीमध्ये द्यायचं सोडून. असे करून मग कुठेतरी द्यायचं सोडून. मी काय ना, मी रानटी प्राणी, मी रानातला पक्षी होते. मी रानातला पक्षी म्हणून मी दिवस काढले इथे या रानामध्ये कोणी नसताना.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.